नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मूल्यवर्धन विद्यार्थी उपक्रम पुस्तिका इयत्ता पाचवी हे आपण आज पाहणार आहोत. तर यामध्ये मूल्यवर्धन उपक्रम पुस्तिकेमध्ये अनुक्रमणिकेमध्ये बरंचसं काही विभाग दिलेले आहेत. भाग विभाग एक वर्गनियम, विभाग दोन स्वजाणीव, विभाग तीन वैयक्तिक जबाबदारी, विभाग चार नातेसंबंध, विभाग पाच सामाजिक जबाबदारी आणि परिशिष्ट विभाग असं दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण विभाग एक मूल्यवर्धन विभाग एक याच्यामधलं वर्गनियम आणि त्याच्यामधला उपघटक वर्गनियम आणि परिणाम हे आज आपण पाहणार आहोत. तर मुल वर्गनियम असावे लागतात का रे? वर्गनियम असावे लागतात का? बर, कोणते कोणते वर्गनियम असावे लागतात सांगा बरं. कोण सांगतं?
कचरा कचरा
हात वर करायचा. कोण कोण सांगतं काय वर्गनियम असते असावे लागतील? हा रहमत सांग.
वर्गात कचरा करू नये.
हा, वर्गात कचरा करू नये हा एक नियम. चल राधा.
कचरा कुंडीत टाकावे.
कचरा कचरा कुंडीत टाकावा हा एक दुसरा नियम झाला. हा चैतन्य सांग.
वर्गात जास्त धिंगाणा करू नये.
बर, वर्गात जास्त धिंगाणा करू नये म्हणजे गोंधळ करू नये, म्हणजे काय करावं?
शांतता पाळावी.
व्हेरी गुड. बघा नियम असावा.
वर्ग साफ ठेवणे.
हा, वर्ग साफ ठेवणे म्हणजेच वर्ग स्वच्छ ठेवणे. आणखीन काय नियम असावा वर्गामध्ये? काय असतील आणखीन नियम? हा सांग.
वर्गात आल्यावर कालवा करू नये.
हा, वर्गात आल्यानंतर गोंधळ करू नये म्हणजेच वर्ग शांत ठेवावा. बर, हा सांग अनुष्का, ती आर्या सांग.
वर्गात कचरा करू नये.
वर्गात कचरा करू नये. आणखीन हे छान छान नियम झाले. हा चाल आयान सांगते.
वर्गात काय पण दिवालावर काढू नये.
हा, वर्गात भिंतीवर लिहू नये, विनाकारण भिंतीवर काहीही लिहू नये. आणखीन आणखीन काही नियम आहेत का वर्ग नियम? हा,
वर्गामध्ये बोला बोलावा
हम्म.
वर्गात बोलायचे नाही.
हो, बोलू नये म्हणजे तसं नाही ना, वर्गात बोलायचे नाही म्हणजे बोलावं तर लागेल ना, पण शांतता पाळावं लागेल. जेव्हा वर्गात शिक्षक नसतील त्यावेळेस तुम्हाला वर्गामध्ये शांतता ठेवावं लागेल. हा अनुष्का.
वर्गात चप्पल घालून येऊ नये.
बर, वर्गात चप्पल घालून येऊ नये. बर, छान. आणखीन हा सांग रे. ताईला काय म्हणतात? भांडण. वर्गात भांडण करू नये. आणखीन हा तन्मय सांग.
वर्ग स्वच्छ ठेवावा.
हा झाले ना, वर्ग स्वच्छ ठेवा.